ज्या पद्धतीनं लोकशाहीची हत्या संविधान संपवण्याचा प्रकार केला गेला ज्याच्या माध्यमातन सरकारी यंत्रणा ईडी सीबीआय सारख्या यंत्रणाचा वापर करून लोकप्रतिनिधींना धमकावणं त्याच्यातनं ना ऐकल्याच्यानंतर उघड सौदेबाजी करणं पन्नास पन्नास कोटीमध्ये आमदारांच्या बोल्या लावणं मंत्रिपदाची अपेक्षा दाखवणं सत्तेत आल्याच्यानंतर कामाची अपेक्षा दाखवणं ह्या पद्धतीनं जे महाराष्ट्रातलं सरकार त्या ठिकाणी बनवलं गेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून सौदेबाजीतून तयार झालेलं सरकार हे त्याच पद्धतीनं काम करत आलं आपण जर मागच्या अडीच वर्षातला जर ह्या सरकारचा कार्यकाळ बघितला तर महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून मला वाटतं ह्या सरकारची नोंद असेल आणि ह्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेत सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना तर अक्षरशः देशोधडीला लावायचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल ज्या पद्धतीनं आश्वासनं दिली गेली ज्या पद्धतीनं फसवणूक केली गेली हे सर्व मला वाटते महाराष्ट्रातली जनता जाणते आणि अशा पद्धतीनं असंवैधानिक मार्गानं लोकशाही संपवण्याच्या दृष्टीनं जे काही पावलं उचलले गेलेत त्याला महाराष्ट्रातली पुरोगामी जनता ज्या पद्धतीनं लोकसभेला उत्तर दिलं आहे त्याच पद्धतीनं ह्या विधानसभेमध्ये सुद्धा उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि मला अगदी विश्वास आहे की अशा पद्धतीच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तयार झालेल्या सरकारला जे सरकार, सरकार भारतीय जनता पार्टीनं सगळी कटकारस्थानं करून अस्तित्वात आणलं होतं मला वाटतं याला न्याय देण्याच्या बाबतीत याचा हिशोब घेण्यासाठी खपटाच्या आड गेल्यावर जे मतदान करायचं पवित्र असं त्याच्या माध्यमातून निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता अशा पद्धतीचा धडा शिकवेल की इथून पुढच्या कालखंडामध्ये असं कुणाही कोणीही कुठलंच सरकार किंवा कुठलीच लोकतांत्रिक मा माध्यमातून तयार झालेला पक्ष अशा पद्धतीचं पाऊल उचलणार नाही अशा पद्धतीचं काम महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे करून दाखवेल मला आपल्याला अजून त्या ठिकाणी सांगायचं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान विरोधात असताना एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री विरोधात असताना आपण बघितलं असेल या मतदारसंघातले लोकसभा कार्यक्षेत्रातले सहापैकी पाच आमदार विरोधात असतानाही सामान्य लोकांमध्ये आपण राहिल्याच्या नंतर आणि सामान्य लोकांच्या कामाला पडल्याच्या नंतर सामान्य जनता कधीही विसरत नाही हे या मतदारसंघातल्या जनतेनं तब्बल तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस इतक्या मताच्या आधिक्यानं या ठिकाणी मला लोकसभेत पाठवायचं काम केलं आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रात झालेली गद्दारी जनता विसरलेली नाही महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं पक्ष फोडले गेले पक्षच आमच्या आहेत म्हणले गेलेले हे जनता विसरलेली नाही जरी अजून सुप्रीम कोर्टांना निकाल लागायचा असेल तरी जनतेच्या न्यायालयात आज मतदानाच्या रूपाने तो न्याय निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार ही जनता आणल्याशिवाय राहणार नाही दादा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय आव्हान करणार मला वाटतंय मतदान हे त्या मतदारसंघाचं पाच वर्षाचं भवितव्य आहे हो आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्या हातात सोपवत असतो हे सोपवत असताना मतदारांनी विवेक विवेकबुद्धीला जागृत ठेवून त्या लोकप्रतिनिधीचं आचरण त्याची उपलब्धता त्याची काम करण्याची प्रामाणिकता मला वाटतंय ह्या सगळ्या बाबी लक्षात ठेवून मतदारांनी मतदानात भाग घेणं अत्यंत गरजेचं आहे मी आपल्या माध्यमातून त्यांना सर्वांना विनंती करतो की मोठ्या संख्येनं आपण ह्या लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवावा आणि मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि मतदान करत असताना आपल्या मतदानातनं लागलेला मार हा त्या ठिकाणी अनेक गोष्टी त्या सांगून जातो अनेक गोष्टीवर परिणाम करून जातो त्यामुळे मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे लोकशाही जिवंत ठेवणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जो मतदानाचा अधिकार दिला आहे ज्याच्यामध्ये झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या मताची किंमत आणि मोठ्या उद्योगपतीच्याही मताची किंमत ही सारखीच आहे मला वाटते त्याचा वापर सामान्य जनतेनं मोठ्या प्रमाणात केला पाहिजे आणि आपल्याला अपेक्षित आप असणारा लोकप्रतिनिधी आपल्याला अपेक्षित आप असणारा सरकार त्या ठिकाणी आणलं पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब <laughs> चॅनलला <laughs> सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद